सुप्रभात, नमस्कार. मी सुवर्णा धानोरकर. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला बातमी बघणार आहोत युद्धबंदीबाबतची. बारा दिवसांच्या युद्धानंतर इराण आणि इस्रायल युद्धबंदीची घोषणा झाली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. आज सकाळी साडेनऊ वाजेपासून ही युद्धबंदी लागू होईल. कतार आणि अमेरिकेनं या युद्धबंदीसाठी पुढाकार घेतलाय. अमेरिकेनं या युद्धात उडी घेत इराणच्या आण्विक तळांवर हल्ले केल्यामुळे इराण खवळला होता. अमेरिकेला प्रत्युत्तर देण्याची भाषाही केली जात होती. त्यानुसार कतार, सीरिया, इराकमधील अमेरिकेच्या हवाई तळांवर इराणनं क्षेपणास्त्र हल्लेही केलेत. मात्र हे हल्ले केल्यानंतर इराणनं व्हाईट हाऊसला शांती संदेश पाठवलाय. त्यानंतर अमेरिकेनंही कुठलीही कारवाई न करण्याचं मान्य केलंय. सीजफायरबाबत ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्या फोनवर चर्चाही झाली. हल्ले न करण्याची अट इराणनं मान्य केल्यावर युद्धबंदीची घोषणा करण्यात आली. ट्रम्प काय म्हणालेत बघा. सर्वांचं अभिनंदन, इराण इस्रायलमध्ये पूर्ण अंतिम युद्धबंदी झाली आहे. युद्धबंदी सहा तासांच्या आत सुरू होईल. इराणला प्रथम पालन करावं लागेल. पुढील बारा तासानंतर इस्रायल देखील युद्धबंदीत सामील होईल. चोवीस तासानंतर युद्ध औपचारिकपणे संपल्याचा विचार केला जाईल. हे युद्ध संपूर्ण मध्यपूर्व नष्ट करू शकलं असतं, परंतु ते घडलं नाही. युद्ध संपवण्यासाठी दाखवलेल्या धाडस आणि शहाणपणाबद्दल अभिनंदन आणि कौतुक. इराण आणि इस्रायल या दोन्ही देशांचं अभिनंदन करतो. देव इराण, इस्रायल, अमेरिका, मध्यपूर्व आणि संपूर्ण जगाला आशीर्वाद देईल. चोवीस तासानंतर युद्ध औपचारिकपणे संपल्याचा विचार केला जाईल. हे युद्ध संपूर्ण मध्यपूर्व नष्ट करू शकलं असतं, मात्र ते घडलं नाही. तर युद्धविरामाच्या घोषणेनंतर इराणकडून पहिली अधिकृत प्रतिक्रिया समोर आली. इराण आणि इस्रायलमध्ये कुठलाही औपचारिक युद्धविरामाचा करार झालेला नाही. इस्रायल स्थानिक वेळेनुसार सकाळी चार वाजेपर्यंत आपले हवाई हल्ले थांबवेल, तर तेहरानही आपले हल्ले थांबवेल असं इराणनं म्हटलंय. इराणच्या या प्रतिक्रियेमुळे ट्रम्प यांनी केलेल्या युद्धविरामाच्या घोषणेबाबत संभ्रम निर्माण झालाय.
ओ ओ ओ ओ ओ ए ए, बोरा बोरा.
तर अमेरिकेच्या हल्ल्याला इराणनं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. कतारमधील सर्वात मोठ्या अमेरिकन हवाई तळाला निशाणा बनवत सहा क्षेपणास्त्र डागलीत. कतारची राजधानी दोहापासून जवळच असलेल्या अल उदीद या अमेरिकन लष्करी तळावर आठ हजाराहून अधिक सैन्य तैनात असतं. त्याच ठिकाणी इराणनं हल्ला केलाय. अमेरिकन ऑपरेशन मिडनाईट हॅमर अंतर्गत इराणमधल्या न्यूक्लिअर सुविधा असलेल्या फोर्डो, नटान्स आणि इस्फहान या ठिकाणांवर हल्ला केला होता. त्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याची घोषणाही इराणनं केली होती. त्यानुसार कतारमध्ये अमेरिकेचा पश्चिम आशियातील सर्वात मोठा एअरबेस अल उदीद आहे. त्यामुळे इराण या ठिकाणी हल्ला करू शकतो अशी शक्यताही होती आणि तेच झालं. कतारमधील अमेरिकन एअरबेसचं महत्त्व काय आहे बघा. इराणचा कतारवर हल्ला, अमेरिकन हवाई तळ निशाण्यावर. कतारमध्ये अमेरिकेचा पश्चिम आशियातील सर्वात मोठा एअरबेस आहे. दोहाजवळील अल उदीद या अमेरिकन लष्करी तळावर सहा मिसाईल्स इराणनं डागली. अल उदीद पश्चिम आशियातील सेंटकॉम म्हणजे सेंट्रल कमांडचं मुख्यालय आहे. संपूर्ण पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचे चाळीस हजार सैन्य तैनात आहे. तर सोमवारी इराणनं रात्री कतारमधील अमेरिकेच्या अल उदीद सैन्य तळावर मिसाईल हल्ला केला. याशिवाय इराणनं इराक आणि सिरियामधील अमेरिकेच्या सैन्य तळांनाही लक्ष्य केलंय. पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचे अनेक महत्त्वाचे सैन्य तळ आहेत, ज्यात कुवैत, बहारीन, कतार आणि संयुक्त अरब अमिराती इथे इथले तळ प्रमुख आहेत. हे सर्व देश इराणपासून पर्शियन गल्फच्या अगदी जवळ आहेत. दहशतवाद विरोधी मोहिमा, स्थानिक संघर्ष नियंत्रित ठेवण्यामध्ये ते मदत करतं. इराण, इराक, सिरिया, येमेन सारख्या संवेदनशील देशांसाठी हे सैन्य इथे असणं महत्त्वाचं आहे. या तळांमधून अमेरिका आपत्कालीन परिस्थितीमध्ये कारवाई करते, मदत करते. अल उदीद सारखे तळ I S R मोहिमा, हवाई हल्ले आणि गुप्तचर कारवाईसाठी काम करतं. अमेरिका इराणच्या आण्विक प्रादेशिक उद्दिष्टांवर नियंत्रण ठेवू शकते. तर अमेरिकेच्या सैन्य तळावर इराणनं केलेल्या हल्ल्याचा कतारनं तीव्र शब्दात निषेध केलाय.
Uh, earlier, there were other objects in the sky that were also in these skies.
कतारच्या हवाई संरक्षण दलानं हल्ला हाणून पाडल्याचं कतारच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते माजिद Al Ansari यांनी म्हटलंय.
This is the first time that we are seeing seeing.
अल उदीद लष्करी तळावर हल्ला करून कतारच्या सार्वभौमत्वाचं आणि हवाई क्षेत्राचं उल्लंघन केल्याचं कतारनं म्हटलंय.
Southwest, coming from the direction of Al Udeid.
हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याचा पूर्ण अधिकार कतारला आहे असंही अल अन्सारी म्हणाले. दरम्यान सुरक्षेच्या कारणास्तव कतारनं आपलं हवाई क्षेत्र बंद केलंय.
दरम्यान मित्रराष्ट्र असलेल्या कतारवर हल्ला नव्हता, केवळ अमेरिकेच्या तळाला लक्ष्य करण्यात आल्याचं इराणनं म्हटलंय. अल उदीद विमानतळावर झालेला क्षेपणास्त्र हल्ला कतारच्या निवासी भागांपासून खूप दूर होता, त्यामुळे कतारमधल्या लोकांना कोणती कोणताही धोका नाही.
Leader Ayatollah Ali Khamenei.
इराण कतारसोबतचे ऐतिहासिक संबंध टिकवून ठेवण्यासाठी वचनबद्ध आहे, असंही इराणनं म्हटलंय.
You're seeing
Southwest, coming from the direction of Al Udeid.
तर मध्य पूर्वेतल्या या युद्धाच्या परिस्थितीचा विमानसेवेला मोठा फटका बसतोय. कतारनं एअरस्पेस बंद केली आहे, त्यामुळे एअर इंडिया एक्सप्रेसनं कोचीहून दोहाला जाणारं विमान मस्कतला वळवलंय, तर कन्नूरहून येणारं विमान परत पाठवलंय. कतारला जाणारे इतर कोणतंही विमान नसल्याचं एअर इंडियानं म्हटलंय. प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती सर्व खबरदारी घेऊ, असंही एअर इंडियानं म्हटलंय. तर इंडिगोनंही आपल्या प्रवाशांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. यामध्ये काही उड्डाणांना विलंब किंवा वळवण्याची शक्यता असल्याचं इंडिगोनं म्हटलंय. सुरक्षित प्रवासासाठी हे पाऊल उचलल्याचं इंडिगोनं म्हटलंय. फ्लाईटची स्थिती नियमितपणे तपासा असं आवाहन प्रवाशांना इंडिगोनं केलं आहे. तर ज्यावेळेला इराणनं सोमवारी रात्री कतारमधल्या अमेरिकेच्या अल उदीद लष्करी तळावर मिसाईल हल्ला केला, त्यानंतर परिसरात जबरदस्त गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. हल्ल्याच्या आवाजानंतर नागरिक घाबरून गेले आणि जीव मुठीत घेऊन सुरक्षित ठिकाणी पळू लागले होते. व्हिडिओमध्ये लोकांची घाई गडबड, गोंधळ आणि वाहनांचा गोंगाटाचं दृश्य दिसतंय. काही ठिकाणी लोक दुकानं बंद करताना आणि कुटुंबियांसोबत सुरक्षित ठिकाणी जातानाही दिसतात. या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. तर इराणनं इस्रायलवर तब्बल चाळीस मिनिटं क्षेपणास्त्रानं जोरदार हल्ला केला. यावेळी इस्रायलमध्ये युद्ध सायरन वाजत होते. या हल्ल्यामध्ये अद्याप कोणती जीवितहानी झाल्याची माहिती नाही, मात्र इराणच्या हल्ल्यानं इस्रायलचं मोठं नुकसान झालंय. तर इराण आणि इस्रायलमध्ये सुरू असलेल्या युद्धाचा परिणाम स्वयंपाकावरही दिसून येतोय. भारतात येत्या काळात एल पी जी सिलेंडरच्या किमती वाढू शकतात. मध्य पूर्वेतील वाढत्या तणावाचा परिणाम सिलेंडरच्या दरांवर दिसतो, कारण देशातील प्रत्येक तीन एल पी जी सिलेंडरपैकी दोन पश्चिम आशियातून येतात. सध्या देशात केवळ सोळा दिवस पुरेल इतकाच स्टॉक शिल्लक आहे. सिलेंडरसह जगातील सर्वात मोठ्या तेल उत्पादक प्रदेशातून पुरवठा खंडित होण्याची भीतीही वाढली.
इराण इस्रायल युद्धामुळे गॅस सिलेंडर महागणार अशी शक्यता आहे. भारतात केवळ सोळा दिवस पुरेल इतकाच एल पी जीचा स्टॉक शिल्लक असल्याचं सुद्धा कळतंय. भारतात एकूण एल पी जीपैकी सहासष्ट टक्के परदेशातून येतो. त्यापैकी पंच्याण्णव टक्के सौदी अरेबिया, युएई, कतार सारख्या पश्चिम आशियाई देशांमधून येतो. जगातील सर्वात मोठ्या तेल उत्पादक प्रदेशातून पुरवठा खंडित होण्याचीही भीती आहे. यानंतर बातमी आहे ठाण्यातून. ठाणे घोडबंदर रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. पहाटेच्या सुमाराला अवजड वाहनं गुजरातच्या दिशेनं सोडण्यात आल्यामुळे आनंदनगर ते गायमुख या रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी.
आज सकाळपासूनच ठाणेकरांच्या घोडबंदर वासियांना ठाण्यावरनं अहमदाबादच्या दिशेने जाणारा जो काही रस्ता आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. आपण बघू शकतो की ठाण्यातील हा जो काही घोडबंदर रस्ता आहे या घोडबंदर रस्त्यावर त्यापासूनच खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. खास करून ही जी काही वाहतूक कोंडी आहे जी अवजड वाहनं सोडण्यात आलेली आहेत या अवजड वाहनांमुळे घोडबंदर रोडवरील जे काही ट्रॅफिक आहे वाहतूक कोंडी आहे पूर्णपणे निर्माण झालेली आहे. मागील एक तासापासून या ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. वाहतूक शाखेच्या वतीनं दरवेळेस नियमन करण्यात येतं, आज देखील नियमन करण्यात आलेलं आहे. सकाळच्या सुमारास ठाण्यावरनं भाईंदरच्या दिशेने जो काही लोक जाणार आहेत त्यांना याचा मात्र फटका बसलेला आहे. रोजच ठाण्यातील हा घोडबंदर रस्ता आहे, हा घोडबंदर रस्ता पूर्णपणे जाम असतो, त्यामुळे कुठेतरी नाराजी या ठिकाणचे जे काही लोक आहेत त्यांनी व्यक्त केलेली आहेत किंवा मग या ठिकाणी जे काही लोक राहणारे आहेत जे त्यांना रोजच याचा फटका बसतोय, आज देखील वाहनधारकांना याचा फटका बसलेला आहे. कुठेतरी त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे की जी वाहतूक कोंडी आहे ही पूर्णपणे कमी व्हावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. Vikas Kate, Saam T V news, Thane.
यानंतर आता बातम्या आहेत पावसाबाबतच्या. कोकण किनारपट्टीला काल संध्याकाळपासून ते पंचवीस जूनच्या रात्री साडेआठ वाजेपर्यंत उंच लाटांचा इशारा देण्यात आलाय. लहान होड्यांना समुद्रात न जाण्याच्या सूचनाही दिल्यात. राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसह पुणे आणि सातारा घाट परिसरात ऑरेंज अलर्ट दिलाय.
मुसळधार पावसाची शक्यता आज आणि उद्या आहे. आणि आजचे जे घाटमाथे आहेत म्हणजे आज आणि उद्या घाटमाथ्यांनासुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. परंतु तिसऱ्या दिवसानंतर म्हणजे परवानंतर जसं आपण बघाल की पंचवीस तारखेनंतर पावसाची तीव्रता थोडीशी कमी होण्याची शक्यता कोकणामध्ये तर आहेच आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी येणारे चार ते पाच दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच पावसाची शक्यता आहे.
तर तिकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, वैभववाडी तालुक्यासह परिसरात जोरदार पाऊस झालाय. आजही सिंधुदुर्गात बहुतेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहेत. तर रायगडला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. आज जोरदार पावसाचा अंदाज रायगड जिल्ह्यामध्ये हवामान खात्यानं वर्तवला आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रायगडमध्ये आज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. ऑरेंज अलर्ट रायगडला दिलाय, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. दुसरीकडे गोदावरीच्या नदीपात्रात प्रचंड वाढ झाली आहे, त्यामुळे सोमेश्वर धबधब्याचं रौद्र रूप पाहायला मिळतंय. पांढरा शुभ्र पाणी आणि या पाण्याचे मोठमोठे लोंढे सोमेश्वर धबधब्यातून वाहताना दिसत आहेत. जोरदार पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू आहे, त्यामुळे अनेक धरणांमधला साठा वाढत चाललाय आणि विसर्गाचं पाणी गोदेच्या पात्रात येत आहे, त्यामुळे सोमेश्वर धबधबाही आता वाहायला लागलेला आहे. त्याचं हे रौद्र रूप खास साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी. तर गोदावरीच्या पुरात काही तरुणांनी स्टंटबाजी केली आहे. गंगापूर धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय. या वाहत्या नदीच्या पाण्यात काही अतिउत्साही तरुण स्टंटबाजी करताना दिसत आहेत. अशा ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात असणं आवश्यक आहे, मात्र इथे कुठलाही बंदोबस्त नसल्यामुळेच या तरुणांकडून ही स्टंटबाजी केली जाते. पावसाच्या बातमीनंतर आता बातमी बारामतीमधून. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सकाळी नऊ वाजता सुरू होते. इथे शरद पवार आणि अजितदादांची प्रतिष्ठा पडायला लागली. उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यामुळे या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलंय. या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर या कारखान्यासाठी अजितदादांची ताकद पडायला लागली आहे. यानंतर महत्त्वाची बातमी, महानगरपालिका निवडणुकीच्या प्रभाग रचनेचं सुधारित वेळापत्रक सोमवारी राज्य शासनानं जाहीर केले. त्यानुसार प्रभाग रचना अंतिम करण्यास एक महिन्याची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका नोव्हेंबर पर्यंत लांबणार आहेत.
बघा प्रगा प्रभाग रचनेचे टप्पे कसे आहेत. सुधारित वेळापत्रक जाहीर झाले. एक महिना मुदतवाढ प्रभाग रचनेसाठी देण्यात आली. अ, ब आणि क वर्ग मनपांची प्रभाग रचना तीन ते सहा ऑक्टोबर दरम्यान अंतिम होईल. त्यानंतर ड वर्ग महापालिकांची प्रभाग रचना नऊ ते तेरा ऑक्टोबर दरम्यान अंतिम होईल. तर नगर परिषदांची प्रभाग रचना ही त्यापूर्वीच सव्वीस ते तीस सप्टेंबर दरम्यान अंतिम केली जाईल. तर नगरपालिका आणि परिषदांची प्रभाग रचना सव्वीस ते तीस सप्टेंबर दरम्यान अंतिम केली जाईल. यानंतर बातम्या बघूयात टॉप फिफ्टी. अकोल्यातील ठाकरे जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांचं बेमुदत उपोषण पाच दिवसानंतर मागे घेण्यात आलंय. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या उपस्थितीत उपोषण मागे घेतलंय. दहीहंडा परिसरातील पाणी प्रश्नासंदर्भात दातकर यांनी उपोषण सुरू केलं होतं. संबंधित विभागानं पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेतलंय. मध्य पूर्वेतल्या परिस्थितीमुळे एअर इंडिया एक्सप्रेसची उड्डाणं वळवण्यात आली आहेत. एअर इंडिया एक्सप्रेसनं कोचीहून दोहाला जाणाऱ्या उड्डाणाचे मार्ग मस्कतकडे वळवलाय, तर कन्नूरहून निघालेल्या उड्डाणाला परत आणले. तर इंडिगोची उड्डाणं स्थगित करण्यात आली आहेत. इचलकरंजीत घंटागाडी कर्मचाऱ्यांनी महापालिकेसमोर उपोषण केलंय. किमान वेतन द्यावं यासह विविध मागण्यांसाठी घंटागाडीवरील बारा कंत्राटी कर्मचाऱ्यांनी महानगरपालिकेसमोर उपोषण सुरू केलंय. महापालिका कर्मचारी समन्वय समितीचे अध्यक्ष प्राचार्य ए बी पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. घरफोडी करून चोरून नेलेला एक लाख बावन्न हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यातील गुन्हेगार अल्पवयीन असल्याचं समोर आलंय. तसंच त्याला ताब्यात घेतलंय. नवापूर पोलिसांनी ही कारवाई केली. अज्ञात आरोपीनं शास्त्रीनगरमध्ये रात्रीच्या वेळेस घराची कडी तोडून मुद्देमाल लंपास केलाय. नाशिकच्या कळवण शहरामध्ये मोकाट जनावरांच्या हल्ल्यात वृद्धाचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला. भालचंद्र मालपुरे असं वृद्धाचं नाव. चवताळलेल्या जनावरांनी शिंगावर उचलून पायाखाली तुडवल्यानं या वृद्धाचा मृत्यू झाला. संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालाय.
चांदवड तालुक्यामध्ये अनेक भागांमध्ये शेतात हरणांचे कळप आणि रानडुकरांनी मोठ्या प्रमाणात धुडगूस घातलाय. त्यामुळे रा-, खरीपातील कोवळ्या पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी त्रस्त झालेत. प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. सासवडमध्ये सकाळ सोशल फाउंडेशननं मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. यात तीनशे पंच्याहत्तर नेत्ररुग्णांनी लाभ घेतलाय. यावेळी आमदार विजय शिवतारे यांच्या हस्ते मोफत चष्मे वाटप करण्यात आलं. या शिबिरामुळे गोरगरीब वारकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा दिलाय. जळगावच्या जामनेर तालुक्यात मुला-मुलींसाठी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं.
आता परत दुसऱ्या हातावर घ्यायचा आहे, म्हणजे एक, दोन,
जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायकर यांच्या मार्गदर्शनाखाली नेरीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तसंच पी आर एज्युकेटर्सना भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं.
आठ, नऊ, दहा. या एक हाता आता परत दुसऱ्या हातावर घ्यायचा आहे, म्हणजे एक, दोन.
नाशिकच्या बागलाणमध्ये महिलांना शेतीच्या कामांमुळे विठुरायाच्या भेटीसाठी वारीत जाता येत नाही, परंतु या महिला सासवडमध्ये सहभागी झालेल्या सहा हजार वारकऱ्यांना पुरणपोळीचं भोजन देत आहेत. त्यामुळे महिलांची विठुरायावरील अनोखी निस्सीम भक्ती पंचक्रोशीत चर्चेचा विषय बनली. परभणीच्या गंगाखेडमध्ये संत जनाबाईंची पालखी पंढरपूरकडे विठ्ठलाच्या भेटीसाठी निघाली. शहरासह पंचक्रोशीतील हजारो वारकरी पायी दिंडीत सहभागी झालेत. पालखी प्रस्थानावेळी शहरातील डॉक्टर आंबेडकर चौकात फुगडी खेळण्याचा आनंद नागरिकांनी लुटलाय. पुढचे पाच दिवस समुद्राला मोठं उधाण येणार आहे. साडेचार मीटरपेक्षा मोठ्या लाटा उसळणार आहेत असा अंदाज वर्तवण्यात आलाय. समुद्र किनाऱ्यापासून दूर राहण्याच्या सूचनाही प्रशासनानं केल्या. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वेगानं वाढ झाली. धरणात सहा टीएमसीनं पाणीसाठा वाढलाय. सध्या धरणात एकोणीस टीएमसी पाणीसाठा आहे. धरण छप्पन्न टक्के भरले.
नाझरे धरणातील पाणीसाठा एक्क्याण्णव टक्के इतका झालाय. पाणलोट क्षेत्रात सातत्यानं होत असलेल्या पावसामुळे पुढील चोवीस तासात धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याची शक्यता आहे. त्यामुळे धरणाच्या सांडव्यावरून कऱ्हा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू होऊ शकतो असं प्रशासनानं नमूद केलंय. या पार्श्वभूमीवर कऱ्हा नदीच्या परिसरातील गावांना नाग गावातल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात सात सेंटीमीटर सात सेमी इंग्लिश शाळा सुरू होणार आहेत अशी माहिती महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली. या शाळांमध्ये माध्यम मराठीच कायम करणार ठेवणार असल्याचं सांगितलंय. मात्र गणित आणि विज्ञान हे निवडक विषय इंग्रजीतून शिकवले जाणार आहेत. ठाण्यातील कासार वडवलीत मेट्रो चारचं काम सुरू आहे. या मार्गिकेच्या उभारणीदरम्यान एम एम आर डीनं तुळई बसवण्याचं काम हाती घेतलंय. त्यामुळे चोवीस चौदा जुलैपर्यंत रात्री अकरा ते पहाटे चार या वेळेत घोडबंदर रस्ता वाहनांसाठी बंद ठेवलाय. तर इतक्या हलक्या वाहनांची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली. कर्नाक उड्डाणपूल नागरिकांच्या सेवेत कधी दाखल होणार याची अद्यापही प्रतीक्षाच आहे. पुलाचं बांधकाम दहा जूनलाच पूर्ण झालं. मात्र वाहतुकीच्या अनुषंगानं लेन मार्किंग, पथदिवे, रंगरंगोटी अशी अनेक कामं हाती घेण्यात आली आहेत. पावसामुळे ही कामं होऊ शकली नसल्यानं एक दिवस उघडीप मिळाली तर ही कामं पूर्ण होतील अशी माहिती पालिकेनं दिली. पावसाळ्यात मुंबई ते गोवा मार्गावरील वंदे भारत एक्सप्रेसच्या फेऱ्या रद्द होणार आहेत. सी एस एम टीहून मडगावपर्यंत वंदे भारत नियमितपणे चालवली जाते, परंतु कोकण रेल्वेवरील मान्सून वेळापत्रकानुसार या एक्सप्रेसच्या फेऱ्या कमी करण्यात येतील. आठवड्यातून सहा वेळा धावणारी वंदे भारत आता मान्सून वेळापत्रकानुसार फक्त तीन दिवसच धावणार आहे. जळगाव नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गाला जळगाव जोडण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्र्यांच्या उपस्थितीत हा निर्णय नागपूर बैठकीत झालाय. जळगाव ते संभाजीनगर प्रवासाला गती देतानाच जळगावहून समृद्धी महामार्गावरून मुंबईला पाच तासात कसं पोहोचता येईल त्या दृष्टीनं बैठकीत चर्चा झाली. मुंब्रा दुर्घटनेनंतर रेल्वे प्रशासन जागं झाले. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि गैरव्यवहारांना आळा घालण्यासाठी लोकलच्या दर्शनी भागावर कॅमेरे लावण्यात आलेत. मध्य रेल्वे मार्गावरील पंचवीस लोकल गाड्या आणि पश्चिम रेल्वे मार्गावरील तीस लोकलला कॅमेरे बसवण्यात आले. तसंच येत्या वर्षभरात त्यात वाढ केली जाणार आहे.
बाजारात वाढत्या मागणीमुळे सध्या अंड्यांचे भाव वाढलेत. गेल्या महिन्यात सत्तर रुपये डझन मिळणारी अंडी आता ऐंशी रुपये डझनानं मिळतात. पावसाळ्यामध्ये कोंबड्यांची संख्या घटते, त्यामुळे अंड्यांचा पुरवठा कमी होतो. तसंच मासेमारी बंद असल्यामुळे अनेकांचा मोर्चा अंड्यांकडे वळतो, त्यामुळे या काळात भाववाढ होते. इथे एक ब्रेकिंग न्यूज इथे. विरोध दर्शवूनही मुंबई महापालिकेतील शिक्षकांची इलेक्शन ड्युटी अखेर सुरू झाली आहे. मतदार याद्यांच्या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमाच्या पूर्वतयारीच्या कामात त्यांना जुंपण्यात आले. मुंबई महानगरपालिकेकडून या संदर्भात शिक्षकांना ऑनलाईन कर्तव्याचे निर्देश देण्यात आले. विशेष म्हणजे दैनंदिन कामकाजावर परिणाम न होऊ देता तसेच मूळ आस्थापनेतून कार्यमुक्त न होता पूर्णवेळ कार्यालयात उपस्थित राहूनच शिक्षकांनी निवडणुकीशी संबंधित काम करायची आहेत. यासाठी स्थानिक मतदार नोंदणी अधिकारी कार्यालयात रुजू होण्याची आवश्यकता नसल्याचं महापालिका प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. बी एल ओ आणि सुपरवायझरच्या नेमणुकाही झाल्यात. अखेर शिक्षकांना निवडणुकीच्या कामात जुंपण्यात आलेलं आहे. मुंबई महापालिकेने इलेक्शनचं हे काम ऑनलाईन करण्याच्या सूचना जरी दिल्या असल्या तरी या सगळ्याचा मोठा ताण या सगळ्या शिक्षकांवर येणार आहे आणि पर्यायानं विद्यार्थ्यांचंही यात नुकसान होणार आहे. मुंबई महापालिकेतल्या शिक्षकांची इलेक्शन ड्युटी अखेर सुरू झाली आहे. याला विरोध करण्यात आला होता, मात्र तरीही इलेक्शन ड्युटी लावण्यात आली. मतदार याद्यांच्या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमाच्या पूर्वतयारीच्या कामामध्ये या शिक्षकांना आता जुंपण्यात आले. शिक्षकांना ऑनलाईन कर्तव्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे त्यांचं दैनंदिन काम त्यांना डिस्टर्ब होऊ द्यायचं नाहीये आणि मूळ आस्थापनेतून कार्यमुक्त न होता पूर्णवेळ कार्यालयात उपस्थित राहूनच शिक्षकांनी निवडणुकीशी संबंधित कामं करायची आहेत, असेही निर्देश महापालिकेकडून देण्यात आलेत. हे सगळं काम ऑनलाईन करायचे शिक्षकांना, यासाठी स्थानिक मतदार नोंदणी अधिकारी कार्यालयामध्ये जाण्याची आवश्यकता नाही असं महापालिकेनं स्पष्ट केलंय. मात्र त्यांचं शिक्षण देण्याचं काम, विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम थांबवायचं नाही असंही महापालिकेनं म्हटलंय.